पाहिलं, एव्हरीथिंग म्हणजे काय? एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही किंवा प्रत्येक गोष्ट. एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही किंवा प्रत्येक गोष्ट. वाक्य पहा, प्रत्येक गोष्ट तयार आहे. आपण सोप्या पद्धतीने इंग्रजी शिकणार आहोत. म्हणजे या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देणार आहोत. क्रम दिल्यानंतर खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी वाक्य तयार होणार आहे. पहा इथं प्रत्येक गोष्ट नंबर 1, तयार नंबर 2, आहे नंबर 3. इथं पण तसंच करूया. प्रत्येक गोष्ट नंबर 1, स्पष्ट नंबर 2, आहे नंबर 3. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना 1 नंबरचा क्रम तो 1 नंबरला ठेवा. 1 नंबर झाल्यानंतर 2 नंबर घ्यायचा नाही. 1 नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द, कारण तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. सगळ्यात शेवटी क्रियापद असतो. क्रियापदावरूनच आपल्याला वाक्याचा अर्थ समजतो. आता पहा, प्रत्येक गोष्ट तयार, तयार आहे का तयार नाही का तयार होणार आहे हे कशावरून कळणार आपल्याला? तर वाक्याचा पूर्ण अर्थ क्रियापदावरून कळणार आहे. सगळ्यात शेवटी जो शब्द असतो वाक्य पूर्ण करतो, त्याला क्रियापद म्हणतात. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे. नंबर 1 घेतला, 1 नंतर डायरेक्ट शेवटचा शब्द कितवा आहे? 3 नंबर आहे आणि राहिला नंबर 2. या क्रमाने आपण शब्द घेऊया. 1 नंबरला काय आहे? प्रत्येक गोष्ट. मी अगोदर सांगितले, एव्हरीथिंग म्हणजे प्रत्येक गोष्ट. प्रत्येक गोष्टला एव्हरीथिंग म्हणतात इंग्रजीमध्ये. एव्हरीथिंग, एव्हरीथिंग, प्रत्येक गोष्ट झालं. त्यानंतर 3 नंबरचा आहे, आहेला is, I S is म्हणजे आहे. तयारला ready, READY, ready म्हणजे तयार. बघा किती सोपं आहे. Everything is ready, everything is ready. प्रत्येक गोष्ट स्पष्ट आहे. इथं पण तसंच आहे. प्रत्येक गोष्टला everything, EVERYTHING, everything. आहेला is, आहेला is. प्रत्येक गोष्टला एव्हरीथिंग आणि स्पष्टला क्लिअर, CLEAR, clear म्हणजे स्पष्ट. किती सोपं आहे पहा. Everything is clear, everything is clear. प्रत्येक गोष्ट स्वच्छ आहे, प्रत्येक गोष्ट शक्य आहे. किती सोपं आहे बघा. प्रत्येक गोष्ट नंबर 1, स्वच्छ नंबर 2, आहे नंबर 3. प्रत्येक गोष्ट नंबर 1, शक्य नंबर 2, आहे नंबर 3. आता 1 नंबरला प्रत्येक गोष्ट, एव्हरीथिंग.
EVERYTHING, everything. Everything म्हणजे प्रत्येक गोष्ट किंवा सर्व काही. एव्हरीथिंग. आहेला is, IS is म्हणजे आहे. स्वच्छला क्लीन, CLEAN clean म्हणजे स्वच्छ. Everything is clean. प्रत्येक गोष्टला everything, EVERYTHING, everything झालं. त्यानंतर आहे घ्यायचं आहे. आहेला is, IS is म्हणजे आहे. शक्यला पॉसिबल, POSSIBLE, possible म्हणजे शक्य. Everything is possible. सर्व काही ठीक आहे. सर्व काही नंबर 1. एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही किंवा प्रत्येक गोष्ट. सर्व काही नंबर 1, ठीक नंबर 2, आहे नंबर 3. Everything, EVERYTHING, everything म्हणजे सर्व काही किंवा प्रत्येक गोष्ट. एक नंबर झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द आहेला is, ठीकला ओके किंवा फाईनही म्हणू शकता तुम्ही. ओके किंवा फाईन. फाईन फाईन म्हणजे ठीक, छान. Everything is okay, everything is fine. Everyone. Everything म्हणजे प्रत्येक गोष्ट किंवा सर्व काही. एव्हरीथिंग वेगळं, एव्हरी वन. एव्हरी वन म्हणजे प्रत्येक जण. एव्हरी वन म्हणजे प्रत्येक जण. एव्हरी वन प्रत्येक जण. तयार नंबर 2, आहे नंबर 3. नंबर 1, नंबर 3 आणि नंबर 2 या क्रमाने आपल्याला शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. प्रत्येक जणला everyone, EVERYONE, everyone. आहेला is, तयारला ready, READY, ready म्हणजे तयार. Everyone is ready. प्रत्येकजण खुश आहे. प्रत्येकजण नंबर 1, खुश नंबर 2, आहे नंबर 3. याप्रमाणे घ्या. प्रत्येक जणाला everyone, EVERYONE, everyone. आहेला is, IS is म्हणजे आहे. खुशला हॅपी, HAPPY, happy म्हणजे आनंदी, खुश. Everyone is happy. हे चूक आहे, हे बरोबर आहे. हे नंबर 1, चूक नंबर 2, आहे नंबर 3. हे नंबर 1, बरोबर नंबर 2, आहे नंबर 3. 1, 3 आणि 2.
हेला this, THIS this म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू, एकच वस्तू आपल्यापासून जर जवळ असेल त्यावेळी दिस वापरायचं आहे. आणि एखादी वस्तू, एकच वस्तू पण आपल्यापासून जर लांब असेल त्यावेळी दॅट वापरायचं आहे. तिथं THIS this म्हणजे हा, ही, हे. This is a blackboard, this is a wall, this is a chalk. हेला this, आहेला is, चूकला wrong, WRONG wrong म्हणजे चूक. हेला this, THIS this, आहेला is, बरोबरला right, RIGHT right म्हणजे बरोबर. This is wrong, this is right. हे महत्वाचं आहे, हे आश्चर्यकारक आहे. मी क्रम दिलेली आहे आणि इंग्रजी वाक्य तयार करताना याप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला. नंबर 1ला हे, हेला this, THIS this म्हणजे हा, ही, हे. आहेला is, IS is म्हणजे आहे. महत्वाचं म्हणजे इम्पॉर्टंट, IMPORTANT important म्हणजे महत्वाचं. हेला this, आहेला is, महत्वाचंला important. This is important. हे आश्चर्यकारक आहे. हेला this, this, आहेला is, आश्चर्यकारकला wonderful, WONDERFUL, wonderful म्हणजे आश्चर्यकारक. This is important, this is wonderful. गाठ सैल आहे, गाठ घट्ट आहे. नंबर 1, नंबर 2, नंबर 3. नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3. गाठला the not म्हणायचं. THE the, KNOT knot. K आहे म्हणून कॉट म्हणायचं नाही. KNOT knot. KNEE knee म्हणजे गुडघा. KNOW no म्हणजे माहीत असणे, म्हणजे के म्हणजे नचा आवाज आहे. Not, the not. आहेला is, सैलला loose, LOOSE loose म्हणजे सैल. The knot is sorry, the knot is loose. गाठ घट्ट आहे. The knot, KNOT knot, the knot म्हणजे गाठ. गाठ आहेला इज, गाठ आहे. काय आहे? घट्ट आहे, tight, TIGHT tight म्हणजे घट्ट. The knot is tight.
पिशवी जड आहे. पिशवी नंबर 1, जड नंबर 2, आहे नंबर 3. 1 नंबरला पिशवी, the bag, BAG bag म्हणजे पिशवी. The bag, आहेला is, the bag is, जडला heavy, HEAVY, heavy म्हणजे जड. The bag is heavy. आकाश ढगाळ आहे. आकाश नंबर 1, ढगाळ नंबर 2, आहे नंबर 3. आकाशला the sky, SKY sky म्हणजे आकाश. The sky is, IS is, ढगाळला cloudy, CLOUDY. The sky is cloudy. दार उघड आहे. दार नंबर 1, उघड नंबर 2, आहे नंबर 3. दारला the door, DOOR door म्हणजे दरवाजा. दारला the door, आहेला is, उघडला open, OPEN open म्हणजे उघडणे. The door is open. दार बंद आहे. दार नंबर 1, बंद नंबर 2, आहे नंबर 3. दारला the door, DOOR door, आहेला is. 1 number झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द. The door is, बंदला शट म्हणा किंवा क्लोज म्हणा. SHUT shut म्हणजे बंद. The door is shut. पाऊस जोराचा आहे. पाऊस नंबर 1, जोराचा नंबर 2, आहे नंबर 3. पाऊसला the rain, RAIN rain म्हणजे पाऊस. The rain is, आहेला is, the rain is, जोराचाला heavy, HEAVY. The rain is heavy. The rain is heavy. परिस्थिती गंभीर आहे. The situation, the situation is serious. Serious म्हणजे गंभीर. परिस्थितीला the situation, the situation, आहेला is, गंभीरला serious. The situation is serious. पाहिलं, माझा वाढदिवस जानेवारीमध्ये आहे. माझा वाढदिवस बघा, माझी आई, माझे वडील, माझा भाऊ, माझी आजी, माझी शाळा, माझे गाव, माझा वाढदिवस हे मिळून घ्यायचंय. माझाला 1 नंबर, वाढदिवसाला 2 नंबर असं नाही. माझं जे आहे ते 1 नंबरला येणार. माझा वाढदिवस जानेवारीमध्ये नंबर 2, आहे नंबर 3.
आता 1 नंबरला माझा वाढदिवस. माझाला माय, वाढदिवसला बर्थडे, BIRTHDAY, birthday म्हणजे वाढदिवस. माय बर्थडे म्हणजे माझा वाढदिवस. आता नंबर 3 घ्यायचा आहे. आहेला इज. आता जानेवारी मध्ये, मध्ये आहे बघा, त्या जानेवारीला मध्ये जोडून आलेला शब्द आहे. जोडून आलेला शब्द अगोदर घ्यायचं. मध्ये म्हणजे इन, महिन्यासाठी इन घेतात. In January, JANUARY, January म्हणजे जानेवारी. My birthday is in January म्हणजे जानेवारी. माझा वाढदिवस फेब्रुवारीमध्ये आहे. माझा वाढदिवस नंबर 1, फेब्रुवारीमध्ये नंबर 2, आहे नंबर 3. 1 नंबरला काय घ्यायचंय? माझा वाढदिवस, my birthday, my BIRTHDAY, my birthday, माझा वाढदिवस. आहेला is. My birthday is in February, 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 February. My birthday is in February. माझी खोली स्वच्छ आहे. माझी खोली नंबर 1, स्वच्छ नंबर 2, आहे नंबर 3. 1 नंबरला माझी खोली, माझीला माय, खोलीला रूम, ROOM, room म्हणजे खोली. माय रूम, आहेला is, my room is, स्वच्छला clean, CLEAN, clean म्हणजे स्वच्छ. My room is clean. माझं घड्याळ बरोबर आहे. माझं घड्याळ, my watch, WATCH, watch म्हणजे घड्याळ. आता नंबर 3ला काय आहे? आहेला काय? IS, is म्हणजे आहे. माय वॉच is, बरोबरला right, RIGHT, right. My watch is right. ते झोपलेले होते. ते नंबर 1, झोपलेले नंबर 2, होते नंबर 3. होते हा शब्द भूतकाळातील आहे. कसं घ्यायचंय? 1, 3 आणि 2. 1 नंबरला काय आहे? ते. तेला दे, THEY, दे म्हणजे ते. दे या कर्त्यासाठी भूतकाळामध्ये होतेसाठी वेर येणार आहे, WERE, were. एक वचनी कर्ता असेल तर वाज आणि एकवचनी कर्ता असेल तर वेर. They were झोपलेले, asleep, SLEEP, asleep म्हणजे झोपलेले, गाढ झोपलेले. They were asleep. ते जागे होते. ते नंबर 1, जागे नंबर 2, होते नंबर 3. 1 नंबरला तेला दे, THEY, दे म्हणजे ते, अनेकवचनी कर्ता आहे. होतेला वेर, WERE, were म्हणजे होते. They were. जागेला awake, AWAKE, wake.
जागे, झोपलेले होते आणि जागे होते. अस्लीप, अवेक विरुद्ध अपोजिट वर्ड पण होतो वा. Asleep, awake. They were asleep. They were awake.